ॲक्सिडेंट झाला. आम्ही निवासी मूकबधिर विद्यालय उमरगा येथून कानाची मशीन देतात एक इथून शिबिर होतं इथे श्रवण यंत्र. त्या शिबिरासाठी येत होतो. येत असताना हॉटेल भाग्यश्री येथे आम्ही सरळ येत असताना लेफ्ट साईडने पाठीमागून कारवाला आला आणि टेम्पोला कट मारला. कट मारल्यानंतर राईट साईडने कंटेनर जात होतं. आमच्या ड्रायव्हरनं राईट साईडला गाडी ओल्यावर कंटेनरला धडकली गाडी आणि खड्ड्यात जाऊन पडली. 35. 5-7 जण जास्त लागला, बाकीच्याला किरकोळ आहे.
कोणती शाळा आहे?
मूकबधिर निवासी विद्यालय उमरगा. मी तिथे कला शिक्षक आहे, कालिदास भगवान लोकरे.
आज सकाळी 9:30 ते 9:45च्या दरम्यान निवासी मूकबधिर विद्यालय उमरगा येथील जवळपास 35 विद्यार्थी घेऊन आयशर नावाचं वाहन ड्रायव्हरसहित आणि काही कर्मचाऱ्यांसहित आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथे निघाला होता. दरम्यानच्या काळात वाटेमध्ये तुळजापूर रोडवरती गाडी समोरच्या एका गाडीला ही विद्यार्थ्यांची गाडी धडकली आणि रस्त्याच्या खाली म्हणजे पलटी झाली. तर त्यामुळं तिथून लागलीच तुळजापूरचे अधीक्षक, वैद्यकीय अधीक्षक यांनी मला आणि माझ्या डॉक्टरांना संपर्क साधला आणि आम्ही इथं तात्काळ सर्व विद्यार्थी येण्याच्या आधीच व्यवस्था त्यांची ट्रीटमेंटची व्यवस्था करून ठेवली होती. आता इथं आलेल्या विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी गणेश लिंबोळे याचा एक छोटासा हाताचा फ्रॅक्चर आहे आणि दुसरा विद्यार्थी ड्रायव्हर एक थोरात नावाचे जे ड्रायव्हर आहेत त्यांच्या डोक्याला थोडंसं मार लागलेला आहे, पण ते धोक्याबाहेर आहेत दोघंही. एक विद्यार्थी आहे नोमान शेख, त्याच्या डोक्याला थोडंसं मेंदूला धक्का लागलेला आहे. त्याची तपासणी झाली आणि CT स्कॅनसाठी आणि बाकी गोष्टीसाठी ट्रीटमेंटसाठी आपण त्यांना ICUमध्ये घेतलेले आहेत. टोटल जवळपास 35 विद्यार्थी या वाहनामध्ये होते. त्यापैकी 3 व्यक्तींना म्हणजे 2 विद्यार्थी आणि एक ड्रायव्हर यांना सोडलं तर बाकी सर्व काही धोक्याबाहेर आहेत आणि त्यांना म्हणजे आज दुपारपर्यंत सुट्टी पण होऊन जाईल.
धोक्याची काय शक्यता सर?
एकाच विद्यार्थ्याला फक्त आपण आता म्हणजे 2 विद्यार्थ्यांना इथं ठेवतो आणि एक कर्मचारी त्यांचा ड्रायव्हर, त्यांनाच आम्ही इथं ठेवतोय. बाकी सर्व दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत सुट्टी होते.
2 ते 3 पेशंटचे पण CT स्कॅनचा रिपोर्ट आल्यानंतर तो जर स्टेबल असेल तर ते पण उद्या किंवा परवा डिस्चार्ज.
येस,
विद्यार्थ्यांना घेऊन म्हणजे कशासाठी येत होती काय?
विद्यार्थ्यांची तपासणी चा कॅम्प आपल्याकडे आपल्या रुग्णालयात होता. त्या कॅम्पसाठीच विद्यार्थी येत होते, परंतु ही दुर्दैवी घटना वाटेत घडल्यामुळे तो कॅम्पच्या ऐवजी त्यांना इकडं जे उपचार द्यावा लागला.